नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना घेऊन गायकवाडांच्या घरी आलेले असतात. तेव्हा मात्र सुधाकर भाऊ, निरूपा सर्वजण घाबरतात. आता पोलीस कशासाठी आलेत? त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, कुठे ती मुलगी, कुठे लपवून ठेवलंय तिला, लवकरात लवकर बाहेर काढा. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो आम्हाला मुलगी नाहीच आहे, इथे कोणी बी पोरगी नाही आहे, आम्हाला ना तिन्ही बी पोरच आहे. त्यावर लगेच आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा लवकरात लवकर त्या बोरीला बाहेर काढा, नाहीतर बघा तुम्हाला लगेच घेऊन जाईल मी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो साहेब काय बोलताय, कुठली पोरगी? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, लग्न करून आली ती तुमच्या घरात. तेव्हा लगेच आता इकडे निरूपा देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सॉरी सॉरी साहेब, तुम्हाला काय म्हणायचं आहे? अहो लग्न करून मी पण आले या घरात, पण मी अशी काही कंप्लेंट वगैरे काही केलेली नाही आहे. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब देविकाला विचारू लागतात, तुमचं लग्न कधी झालं आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, झाले असतील 5-6 महिने, पण माझ्या आधी इथे एक सून आहे मीरा, मीराचं आमच्या आधी लग्न झालेलं आहे, आम्ही दोघेच असतो इकडे. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुमचं लग्न जबरदस्तीने केलं गेलं आहे का? त्यावर देविका म्हणू लागते, नाही नाही ओ साहेब काय बोलताय तुम्ही, आमचं अगदी रीतसर पद्धतीने लग्न झालं आहे, असं काही नाही. तेव्हा मात्र आता निरूपा आणि सुधाकर भाऊंना टेन्शन येतं, नेमकं इन्स्पेक्टर साहेबांना काय म्हणायचं आहे? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई मीरा कुठे? याचा अर्थ नक्कीच मीराने काही केलं नाही आहे ना, तिने तर कंप्लेंट केली नाही आहे ना, ती घरात नाही आहे ना, कुठे गेली? तेव्हा सुधाकर भाऊ लगेच देविकाला म्हणू लागतात, देविका उगाच काही बोलू नको, अगं मीरा कशाला काही करेल, तिने काही केले नाही आहे, यांचाच काहीतरी गैरसमज होतोय. हे बघा साहेब, आमच्या घरात कोणी पोरगी वगैरे नाही आहे. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा तिच्या वडिलांनी तुमच्यावर आणि तुमच्या मुलावरती किडनॅपिंगची केस टाकली आहे, त्यामुळे लवकरात लवकर सांगा कुठे ती मुलगी, कुठे लपवलं आहे तिला. तेव्हा आता सुधाकर भाऊंना धक्काच बसतो, काय किडनॅपिंगची केस आणि काय बोलताय साहेब, अहो काहीतरी गैरसमज होतोय, हवं तर तुम्ही आमच्या घराची चौकशी करायला आलात ना, बघा आतमध्ये जाऊन बघा, खरंच असं काही नाही हो. त्याच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा तिचं नाव आहे रिया विक्रांत ढवळीकर आणि तिच्या वडिलांनी तुमच्यावरती केस टाकली, त्यामुळे आम्हाला चौकशी तर करावीच लागेल. आता मात्र विक्रांत ढवळीकरचं नाव घेता सुधाकर भाऊंना धक्काच बसतो, त्यांच्या छातीत चमक निघाल्यासारखं होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ साहेब त्या ढवळीकरला काही काम नाही आहे का, का उगाच आमच्यावरती कसले आरोप करतो, हे बघा आम्ही त्याच्या मुलीला कुठेही लपवलं वगैरे नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा साहेब, अहो आम्ही असं का करू, नक्कीच त्यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवा साहेब, माझा मुलगा बी असं काही करणार नाही हो, त्यामुळे तुम्ही त्या मुलीला शोधा, इथे आमची चौकशी का करताय तुम्ही? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा आम्ही इकडे चौकशीला आलो आहे आणि ती आम्हाला करावीच लागेल, असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना सगळ्या रूममध्ये चेक करण्यासाठी सांगतात. आता लगेच पंकज म्हणू लागतो, ओ पण आमची रूम का चेक करायची? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे करू दे की, त्यांचं काम आहे ते, त्यांना त्यांचं काम करू दे, तू गप्प बैस बरं. आता पंकजही गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस सगळे हवालदार आता घर चेक करून बघतात, पण रिया कुठेही नसते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, झालं तुमचं चौकशी करून झालं असेल ना साहेब? अहो मी म्हणतोय ना, आम्ही असं काहीही केलं नाही आणि आम्ही का करू? हे बघा, तुम्ही त्या मुलीची चौकशी करा, आम्ही काही तिला किडनॅप वगैरे केले नाही आहे. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मग तुमचा मुलगा कुठे? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो तो येईलच ना, जेव्हा तो घरी येईल ना तेव्हा मी तुमच्याकडे नक्की त्याला चौकशीसाठी घेऊन येईल. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए आम्ही इकडे तुमचा मुलगा कुठे हे विचारतोय, त्याला बोलवा लवकर, चला पटकन. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे ठीक आहे, आम्ही बोलवतो त्याला. असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ निरूपाला रवीला फोन करायला सांगतात. आता निरूपा पटकन मोबाईल घेते आणि रवीला फोन लावू लागते. इकडे रवी आणि रिया दोघेही आता सांगली सोडून लांब निघून चाललेले असतात. आता मात्र रवीचा फोन वाजताच रवी बघतो तर आईचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस रवी फोन उचलणार तेच रिया म्हणू लागते, रवी थांब, अरे काय करतोय तू? तू तुझा फोन स्विच ऑफ नाही केला का? रवी तुला किती वेळा सांगितलं, माझा डॅडा खूप भडकला आहे, तो खूप डेंजर आहे, अरे त्याने तुला जीवे मारण्याची धमकी दिली रवी, त्यामुळे प्लीज फोन उचलू नको, स्विच ऑफ कर ना. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, मी फोन बंद करतो, पण एकदा आईचा फोन घेऊ दे की मला, नेमकं घरी काय झालंय काय नाही कळेल ना, प्लीज मला एकदा अंदाज घेऊ दे ना तिकडचा. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ रवी, तुला समजत कसं नाही आहे? अरे डॅडा आपला फोन ट्रॅक करू शकतो आणि आपल्यापर्यंत पोचू शकतो, तो काहीही करेल रे, आणि मला तुला गमवायचं नाही आहे रवी, आणि तसं जर झालं तर मी स्वतःला संपवेल, त्यामुळे रवी प्लीज असं करू नको, फोन स्विच ऑफ कर रवी. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं रिया पण ऐकून तरी घे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ रवी, 2 दिवसांचा प्रश्न आहे, 2 दिवस आपण इकडे बाहेर कुठेतरी राहू आणि त्यानंतर आपण सगळं शांत झाल्यानंतर आपल्या घरी जाऊ, त्यामुळे प्लीज रवी ऐक माझं, असं करू नको. लगेच आता रिया रवीच्या हातनं मोबाईल घेते आणि स्विच ऑफ करून टाकते. आता मात्र इकडे निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे, आता तर रिंग वाजत होती आणि आता बंद कसं झाला? निरूपा आता पुन्हा फोन लावून बघू लागते, आता तर डायरेक्ट स्विच ऑफ येत असतो फोन. निरूपा मात्र घाबरते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय गं निरूपा, अगं लागला की नाही रवीचा फोन? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो आधी रिंग वाजत होती पण आता तर स्विच ऑफ झालाय फोन. त्याचे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय दाखव बरं इकडे, मी लावून बघतो, कसा लागत नाही मी बघतोच. असे म्हणून आता सुधाकर भाऊ लगेच फोन लावू लागतात. फोन मात्र फोन स्विच ऑफ होत असतो. त्यांनाही खूप टेन्शन आलेलं असतं, रवी इथे नाही, फोन लागत नाही, आता पोलीस आपल्याला सोडणार नाही याची त्यांनाही भीती वाटू लागते. त्याच वेळेस आता देविका मात्र खूपच खुश होते, कारण हे सगळं तिला माहिती असतं ना, त्यामुळे तिला कितीतरी आनंद झालेला असतो. तेवढ्यात आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, हे बघा साहेब, काहीतरी प्रॉब्लेम असेल, नेटवर्क नसेल किंवा मोबाईल चार्ज नसेल, त्यामुळे त्याचा फोन लागत नसेल हो, तो नक्की येईन थोड्या वेळच्याने, मी मग लगेच तुमच्याकडे चौकशीसाठी घेऊन येईल.
त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ओ एका मुलीला घेऊन पळालाय तो, आता कसा घरी येणार आहे? हो ना, फोन लागत नाही ना, स्विच ऑफ आहे ना, याचा अर्थ समजला तुम्हाला? त्यामुळे आता तुम्हाला आमच्याबरोबर चौकशीला यावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, काय बोलताय साहेब? अहो मी सांगतोय ना, मी काहीही केले नाही आहे, तुम्ही मला का घेऊन जाणार आहात? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा, तुम्ही आमच्याबरोबर चौकशीला येताय की नाही तेवढंच सांगा. तुम्ही जर आम्हाला कोऑपरेटिव्ह करीत नसाल तर आम्ही तुम्हाला ओढत ताडत घेऊन जाऊ, सांगून ठेवतो. त्यामुळे तुम्हाला यायचं आहे की नाही ते लवकर सांगा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो साहेब पण तुम्ही का त्यांना घेऊन जाताय? सांगितलेलं समजत नाही का? आम्ही काहीही केलेलं नाही आहे आणि यांचा या सगळ्यात तर काही संबंधच येत नाही. उगाच तो ढवळीकर आमच्यावरती आरोप करतोय, त्यामुळे तुम्ही यांना घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागते, हे बघा सांगितलं ना, चौकशीसाठी तुम्हाला यावंच लागेल. आता मात्र निरूपा म्हणू लागते, अहो पण त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा आम्ही चौकशीसाठी तुम्हाला नेतोय, जर तुम्हाला यायचं नसेल तर आम्हाला तुमच्या विरुद्ध अरेस्ट वॉरंट आणावं लागेल आणि मग तुम्हाला घेऊन जावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो काय बोलताय तुम्ही? अहो आम्ही काही केलंच नाही आहे. बरं चला, तुम्हाला चौकशी करायची आहे ना, चला मी येतो तुमच्याबरोबर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही काही केलं नाही, कशाला जाताय? तेव्हा पंकज आणि देविकाही म्हणू लागतात, बाबा अहो काय करताय तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, कर नाही त्याला डर कशाला, मी काहीही केलेलं नाही आहे, त्यामुळे घाबरू नका, मी चौकशी करून लगेच माघारी येतो. असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ इकडे इन्स्पेक्टर साहेबांबरोबर निघालेले असतात. आता मात्र एवढे पोलीस वगैरे गायकवाडांच्या घरी का आलेत हे सगळं जाणून घेण्यासाठी सगळ्या सोसायटीतली लोक खाली जमलेले असतात. सगळे लोक आता बघत असतात सुधाकर भाऊ पोलिसांबरोबर चाललेत, नेमकं काय झालंय? आता मात्र सुधाकर भाऊ निरूपा सगळ्या लोकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, साहेब अहो म्हणजे तुम्ही व्हा पुढे गाडीतनं, मी पाठीमागनं रिक्षेत येतो आणि मग तिकडे येऊन सगळी चौकशी करायची ती करून घ्या. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए आम्ही तुला गुपचूप वयाचा मान ठेवून घेऊन चाललोय म्हणून तू फायदा घेतोय का आमचा? लगेच चल बैस गाडीत पटकन, तुला आमच्याच बरोबर यावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो साहेब पण मी आलो असतो रिक्षाने. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए आम्ही ना खरं तर चौकशी करणाऱ्यांना फरफडत ओढत घेऊन जातो, कारण तो एक संशयी आरोपी असतो, पण तुझं वय पाहून तुला आम्ही प्रेमाने घेऊन चाललो याचा तू फायदा घेतोय. ए पकडा रे याला आणि चला घेऊन. आता मात्र सगळे लोक सुधाकर भाऊंकडे बघत असतात. सुधाकर भाऊंना मात्र खूप मोठा धक्का बसल्यासारखं झालेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या घरी आलेला असतो. आता मात्र हवालदारांनी आपल्या बापाला पकडलेलं बघता सत्या जोरात ओरडतो, बाप. आता मात्र सत्या धावत बापाजवळ येतो आणि हवालदारांना म्हणू लागतो, ए हात सोड, माझ्या बापाचा हात धरायची तुझी हिंमत कशी झाली? हात सोड लगेच, हा लगेच हात सोड. असे म्हणून सत्या तर जोर जोरात त्या हवालदाराच्या हातातनं आपल्या बापाचा हात ओढत असतो.
पण मात्र दोनही हवालदारांनी सुधाकर भाऊंना घट्ट पकडलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, सांगितलं ना माझ्या बापाने काय बी केलं नाही, सोडा त्याला, त्याला कुठे बी न्यायचं नाही, सोडा त्याला. सुधाकर भाऊ मात्र एक नाही दोन नाही सुन्न होऊन गप्प बसलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए अरे तुम्ही काय बघत बसलायत? बाकीच्या हवालदारांना लगेच आता सत्याला पकडायला सांगतात. त्याच वेळेस आता दुसरे दोन हवालदार सत्याला पकडतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ओ साहेब सांगितलं ना माझ्या बापाला जोपर्यंत हा सत्या इथे जिवंत आहे ना तोपर्यंत तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही हा. असे म्हणून सत्या आता सुधाकर भाऊंसमोर आडवा होतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तुझ्या बापाबरोबर तुलाही आतमध्ये टाके ना, लक्षात ठेव. पोलिसांच्या कामात ढवळाढवळ करू नको, नाहीतर तुला मागात पडेल. कायदा काय असतो ना हेच तुला दाखवावं लागतंय, थांब. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना सांगतात, याला लांब ओढत नाही आणि असं ठोका चांगलं, परत कायद्याच्या मध्ये आला नाही पाहिजे. असे म्हणून आता ते हवालदार ओढतच सत्याला बाजूला नेतात. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए चला रे बसवा याला गाडीत. आता लगेच सुधाकर भाऊंना गाडीत बसवलं जातं. त्याच वेळेस आता मीरा घरी आलेली असते. आता मीराने बाबांचं तोंड गोड करण्यासाठी श्रीखंड आणलेलं असतं. आता मात्र बाबांना पोलीस घेऊन जात आहेत हे बघताच मीराला धक्काच बसतो. मीराच्या हातनं मात्र ते श्रीखंड वगैरे सगळं काही सांडून जातं. मीरा धावतच येते. तोपर्यंत आता पोलिसांची गाडी निघालेली असते. मीरा ओरडतच म्हणत असते, बाबा अहो बाबांना कुठे घेऊन चाललेत, बाबा थांबा, असे म्हणून ती गाडी पाठीमागे धावत आलेली असते. त्याच वेळेस आता ती सत्याकडे बघू लागते. सत्याला पोलिसांनी पकडलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा आता सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, बाबांना काय झालंय, का घेऊन गेलेत पोलीस? तेवढ्यात आता लगेच सत्या म्हणू लागते, ए मला सोडा, लगेच मला सोडा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या बापाला असं घेऊन जाऊ शकत नाही, मी माझ्या बापाला घेऊन येणार. जोपर्यंत हा सत्य जिवंत आहे तोपर्यंत बापाला काय बी होणार नाही हां. त्यावर लगेच हवालदार म्हणू लागते, ए गप्प बैस, लईच गुरमी रेत रे तुला, काय रे कायदा माहीत नाही आहे का तुला? तुझ्या बापाला नेलंय चौकशीसाठी, एका पोलिसावरती असा ओरडतो, तुला शिक्षा होईल हं, लक्षात ठेव. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए मला कशी शिक्षा देणार तुम्ही, मी काही केले नाही हा. त्यावर लगेच आता हवालदार म्हणू लागतो, हो ना, मग नीट राहायचं, असे म्हणून ते हवालदार आता तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो बाबांना का घेऊन गेलेत पोलीस? आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू जोपर्यंत हा सत्य आहे ना तोपर्यंत बाप तिकडे राहू शकत नाही, हा सत्या लगेच आपल्या बापाला घरी घेऊन येणार, असे म्हणून सत्या आता धावतच बापाला सोडवण्यासाठी पोलीस स्टेशनला निघालेला असतो. त्याच वेळेस आता इथे निरूपा मात्र रडत असते. मीराला काय करावं काही सुचत नाही, पण या सगळ्याचा फायदा मात्र पंकज आणि देविका घेत असतात. ते दोघेही खुश झालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता सत्या रस्त्याने पायी धावतच निघालेला असतो. तेवढ्यात पाठीमागनं त्याच्या मित्राची गाडी येते. त्याच वेळेस त्याचा मित्र गाडीचा हॉर्न वाजवतो. सत्या पाठीमागे वळून बघतो. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे सत्या दादा एवढ्या घाईघाईत कुठे निघालाय, काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे जिगऱ्या खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, काय प्रॉब्लेम झालाय सत्य दादा?
त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, अरे पोलिसांनी बापाला पकडले, घेऊन गेलेत. अरे बापाची काही बी चूक नसताना का घेऊन गेलेत त्याला? नाही नाही नाही, मला पहिलं बापाला सोडवावं लागेल, नाहीतर त्याला खूप त्रास होईल. असे म्हणून आता लगेच सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे मग भावा पै पै कशाला जातोय? अरे बैस, पटकन जाऊया आपण गाडीवरती. कुठल्या पोलीस स्टेशनला जायचं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे आपल्या चौकातलं पोलीस स्टेशन, चल पटकन. असे म्हणून सत्या गाडीवरती बसतो. आता दोघेही निघालेले असताना समोरच आता विक्रांत ढवळीकर आणि शलाका आलेली असते. आता मात्र विक्रांतला बघता सत्याला मात्र खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए कशाला आलायस तू मध्ये आमच्या? हे बघ, आत्ता माझ्याकडे वेळ नाही आहे, लगेच निघ, तुझ्याकडे बघण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही आहे. त्यावर लगेच आता ढवळीकर हसतच म्हणू लागतो, अरे वेळ आहे की नाही हा प्रश्न नाही आहे, पण आता तुझी वेळ कशी आली हा प्रश्न आहे. तेव्हा लगेच आता सत्या मात्र त्याच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता विक्रांत ढवळीकर हसतच म्हणू लागतो, कसं वाटलं मग आमचं रिटर्न गिफ्ट कसं वाटलं सांग ना, भारी आहे ना? आता मात्र सत्याला धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या आता गाडीवरनं उतरतो आणि म्हणू लागतो, ए ढवळीकर, माझ्या बापाला काही झालं ना तर तुला सोडणार नाही हा. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, सत्या अरे मगाशी येऊन मला जे जे काही काही बोलला ना त्या सगळ्याचा बदला घेतलाय मी. आता बघ तुझा बाप काही जेलमधनं बाहेर येणार नाही, असे म्हणून ढवळीकर मात्र हसू लागतो. त्याच वेळेस इकडे आता पोलीस सुधाकर भाऊंना पोलीस स्टेशनला घेऊन आलेले असतात. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला चला साहेब, तुम्हाला काय चौकशी करायची ना ती करून घ्या, म्हणजे मी लगेच घरी जायला मोकळा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब हसतच म्हणू लागते, अरे वेडा आहेस का तू? आम्ही काही तुला इकडे खेळायला घेऊन आलोय का? अरे आता तू इकडनं जाऊ शकत नाही, इथेच बसून राहायचं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, अहो काय बोलताय साहेब, अहो मी काही केलंच नाही आहे आणि मी काय इकडे थांबू? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तुझ्या लक्षात नाही आलं, तुझ्या मुलाचा फोन लागला नाही, स्विच ऑफ येतोय, याचा अर्थ तुझा पोरगा त्या पोरीला घेऊन पळालाय. आता मात्र सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, म्हणजे हे खरं तर नाही आहे ना? खरंच रवी त्या पोरीला घेऊन पळा तर नसेल ना? काय झालं असेल? असे खूप सारे असंख्य प्रश्न सुधाकर भाऊंच्या मनात निर्माण झाले असतात. त्याच वेळेस आता निरूपा, पंकज आणि देविका धावतच पोलीस स्टेशनला येतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा साहेब, माझा पोरगा येईल ना तेव्हा तो नक्की तुम्हाला सगळं खरं खरं सांगेल, त्यामुळे प्लीज साहेब मला चौकशी करा आणि जाऊ द्या. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सांगितलं ना तुझ्या पोरावरती संशय आहे, त्यामुळे तुला कुठेही जाता येणार नाही आणि जोपर्यंत तुझा पोरगा येत नाही ना तोपर्यंत तर मी तुला आता हलूही देणार नाही. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हो पण साहेब ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा साहेब, मी घरी तुम्हाला तेच सांगत होतो, रस्त्यानेही सांगत होतो आणि आत्ताही तेच सांगतो, या सगळ्यात खरंच आमचा काही हात नाही हो, आम्ही कुणालाही किडनॅप वगैरे काही केले नाही, तुमचा गैरसमज झाला आहे. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब सुधाकर भाऊंना लोटून देतात आणि म्हणू लागतात, ए सांगितलं ना इथेच बाकड्यावरती बसून राहायचं, कुठेही हलायचं नाही हं.
आता मात्र सुधाकर भाऊंना त्या बाकड्यावरती ढकलून देताच निरूपा त्यांना पकडते आणि म्हणू लागते, हो तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला कुठे लागलं नाही ना? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही निरूपा, अगं पण हे सगळं काय होऊन बसलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना पंकज, अरे तू तरी काहीतरी कर, अरे कुठे रवी, त्याला शोधून तरी आण. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं मी काय करू शकतो आता, रवी कुठे, त्याचा फोन लागत नाही, आता मला तरी काय माहिती. असे आता पंकज देविका दोघेही आता निरूपाला म्हणत असतात. त्याच वेळेस इकडे आता सत्या ढवळीकरची कॉलर पकडत मला लागतो, ए ढवळीकर, माझ्या बापाच्या केसाला बी धक्का लागला ना तर बघ तुझी वाट लावून टाकेल. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, सत्या सत्या अरे आपण कुठे याचा विचार कर, अरे आपण भर रस्त्यात आहे, आजूबाजूचे लोक बघतायत सत्या, असा हात उचलू नये कुणावर. आणि हे बघ सत्या, तू रागाच्या भरात उगाच असं काहीतरी करून बसतो आणि त्यानंतर ना भोगावं लागतं ते दुसऱ्यांना. कसं झालं माहिती, तू माझ्या मुलीला घेऊन गेला, तिकडे तिचं लग्न लावलंय ना, पण हे सगळं भोगावं कुणाला लागणार, तुझ्या बापाला. आता तू कितीही प्रयत्न कर, तुझा बाप काय आता पोलीस स्टेशनमधनं बाहेर येणार नाही. आता बघस तिकडेच सडणार तो सुधाकर गायकवाड. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए माझ्या बापाबद्दल बोलायचं नाही सांगून ठेवतो, एक गोष्ट लक्षात ठेव, बापाविषयी हा सत्या काय बी ऐकू शकत नाही. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हो ना, मग एक काम कर, तुझ्या बापाबरोबर ना तू पण जेलमध्ये जा, दोघे तिकडे सुखाने राहा, तसंही तू बेलवर सुटलेलाच आहे ना, मग तुला लगेच घेतील ते आतमध्ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ढवळीकर आवाज खाली हा, आवाज खाली, माझ्या बापाला काही झालं तर बघ तुझी वाट लावेल, अशी आता धमकी सत्यजितने ढवळीकरला दिलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा सत्या सर्वजण आता पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. आता इन्स्पेक्टर साहेबांनी सुधाकर भाऊंना जेलमध्ये टाकलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा साहेब, माझ्या बापाने काही केलं नाही, त्याची काही चूक नाही, त्याला सोडून द्या. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ते तुझ्या बापाने आणि तुझ्या भावाने एका पोरीला किडनॅप केलंय, त्यामुळे आता काही याची सुटका नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही साहेब, अहो त्या पोरीला किडनॅप नाही केलं, तर ती पोरगी स्वतःहून आमच्याकडे आली आणि आमच्या रवीने रीतसर पद्धतीने मंदिरात तिच्याशी लग्न केले. आता मात्र हे ऐकताच इकडे निरूपा सुधाकर भाऊंना धक्का बसतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, खरं बोलतोय साहेब, रवीने त्या मुलीशी रीतसर पद्धतीने लग्न केले. आता मात्र निरूपा मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते. आता मात्र सत्या आणि मीरा या सगळ्यामध्ये सुधाकर भाऊंना कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.